सोलापूर जिल्ह्यातील संजवाड आणि सिंदखेड गावाला सीना नदीच्या पुराचा फटका बसला आहे. आज संजवाड गावातील पूरग्रस्तांना बंकलगी येथे स्थलांतरित करण्यात आले. तेथील सरपंचांनी फोन केला, ताई तुम्ही काल नाश्ता दिलात, आज जर नवरात्रामुळे उपास असलेल्यांना फराळ मिळेल का? लगेच होकार दिला आणि सर्व महिलांनी मिळून साबुदाण्याची खिचडी बनवून पूरग्रस्तांना दिली.
नमस्कार, मी अश्विनीताई रवींद्र राठोड, मी प्रॉपर सोलापूर जिल्ह्यातीलच आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हे जी सीना नदीने जे रौद्र रूप धारण केलं आणि त्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली, जी निसर्गाने आपल्यावर आलेली आपत्तीमुळे आज संजवाड येथील स्थलांतरित झालेल्या बंकलगी गावामध्ये ह्या लोकांसाठी आज आम्ही कालही आम्ही नाश्ता पुरवलो, फराळ पुरवलो, पण कालच आम्हाला अचानक बंकलगीवरून फोन आला, ताई तुम्ही काल नाश्ता दिला, आज काही नियोजन आहे का? मी सगळ्या महाराष्ट्रांना आवाहन करत आहे की जे कोणी असतील ते एक हात मदतीचा आणि एक हात कर्तव्याचा म्हणून पुढे यावा. आजचा कालच्या उपक्रमामुळे माझी लहान बहीण सविताताई राठोड आणि चापल्या तांड्याचे प्रकाश राठोड हे मला काल लगेच त्यांनी फोन केले की तुम्ही एवढं मोठं कार्य करत आहात तर आमचा सिंहाचा नव्हे तर खारीचा वाटा म्हणून आम्ही छोटीशी मदत करणार आहोत. आजचा जो फराळ होता अनिल सेठ कडून चापला तांड्यातील मित्र परिवार जगदीश इराबती सर यांच्याकडून हे आलेलं आहे. मी तुम्हा सगळ्यांना या माध्यमातून धन्यवाद करते. एक पाऊल पुढे येऊया आणि पूरग्रस्तांना मदत करूया. हे संकट पुन्हा कधी आपल्यावरही येऊ शकते, तर घरातून निघा आणि पूरग्रस्तांना मदत करा. तसेच अमरावतीतील बबिताताई यांनी देखील या, या, यासाठी मदत केलेली आहे. मी सगळ्या महाराष्ट्रातून आव्हान करत आहे की जिथे जिथे आता पूरग्रस्त पाणी ओसरेल, रोगराई पसरेल, तर त्यासाठी एक घर एक मंडळ एक गावाने एक घर जरी दत्तक घेतलं तर आपण त्यांचं पूर्ण खर्च भागू शकतो. मी या माध्यमातून सांगते की एका गावाने एक घर जरी दत्तक घेतलं महाराष्ट्रातून तरी ते गाव पूर्ण पूर्वस्थितीत येऊ शकते. कारण मी स्वतः पाहिलेलं आहे, स्वतःच्या डोळ्यातून पाहिलेलं आहे. साठवणीचा वर्षभराचा जो धान्य आहे तो पुराच्या पाण्यातून पूर्ण वाहून गेलेला आहे. अनेकांची घरे रिकामी झालेली आहेत. मी प्रत्यक्ष तिथे जाऊन पाहून आलेलं आहे. तर सगळ्या महाराष्ट्राला मी आवाहन करते, एका गावाने जरी एक घर जरी दत्तक घेतलं तरी ते खूप पुरेसं आहे. पुढे या, पूरग्रस्तांना मदत करा, हेच मी या माध्यमातून आवाहन करते. तसेच इथे सगळे उपस्थित राजूरचे सरपंच म्हणा, बंकलगीचे सरपंच म्हणा, तुम्ही जे सहकार्य करत आहे त्या सहकार्याला माझा सलाम आहे. तुमच्या सहभागामध्ये माझा नेहमीच सहभाग राहील. तुम्ही ज्यावेळी पण आवाज द्याल, अश्विनीताई आमच्या इथे हे संकट आहे, आपत्ती आहे, याही पुढे तुम्ही ज्यावेळी आव्हान कराल त्यावेळी मी जरूर उपस्थित राहील. एवढे सहकार्य राहील की तुमची एक लेक, तुमची बहीण तुमच्या सोबत आहे. या संकटाला न घाबरता या संकटाला न घाबरता या संकटाला आपण सामोरे जाऊया. तुम्ही एकटे नाही आहेत, अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. शासन येण्याच्या अगोदर सतर्क नागरिक तुमच्यापर्यंत पोहोचेल, एवढीच मी शब्द देते आणि माझ्या शब्दाला मी रजा देते. धन्यवाद.
मदत करत असल्याने दक्षिण सोलापूर येथील चापला तांडाचे नायक प्रकाश राठोड यांच्या पत्नी समवेत त्यांनी भेट देऊन महिलांना आवश्यक त्या वस्तू दिल्या. तसेच आहेरवाडी येथे पोहोचताच कोनापुरे प्रशालेचे प्राचार्य मुनाळे मॅडमने मदतीचे आवाहन केले. आहेरवाडी येथे सिंदखेड गावातील पूरग्रस्तांना सतरंजी आणि साड्या देण्यात आल्या. आजची मदत चापला तांडाचे नायक प्रकाश राठोड, सविता राठोड, भैरवनाथ पोल्ट्रीचे मालक अनिल शेठ, जगदीश श्रीपाद, रवी चव्हाण, चापला तांडाचे मित्रपरिवार बबिताताई यांच्याकडून मिळाली. यावेळी उपस्थित प्राचार्य मुनाळे मॅडम, नरसप्पा दिंडोरे, प्रभाकर दिंडोरे, योगीराज पाटील, गावडे सर, बंकलगीचे सरपंच चंद्रकांत सगरे, राजशेखर सगरे, कोणदे गुरुजी, राजूरचे सरपंच उपस्थित होते. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी अश्विनीताई रवींद्र राठोड यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी क्रमांक नव्वद चारशे नव्वद ब्याऐंशी आठशे त्र्याहत्तर आणि ब्याऐंशी शून्य एकोणनव्वद एकोणऐंशी सातशे चाळीस.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.